आपण अ, सोमर्डी या ठिकाणी आहोत. अ, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका नऊ सात तारखेला होत असून या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे, आपण नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतोय. आपल्याबरोबर काही या ठिकाणी नागरिक आहेत. काका नमस्कार, थांबा, जाऊ नका. आपल्याबरोबर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांच्याबरोबर बोलतोय. अं, बरं आहे का तब्येत?
हा, बरी बरी बरी.
काय काय स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, काय वाटतं तुम्हाला? तुमच्या गावामध्ये जे विकास कामं झाली कोणाच्या माध्यमातून झाली?
काय काकाच्या माध्यमातून झाली काय.
हा, विजय शिवतारेंच्या माध्यमातून, गंगाराम दादांच्या माध्यमातून.
माध्यमातून झाली काय. माध्यमातून झाली.
अच्छा, काय वाटलं तुम्हाला, संमिश्र वातावरण राहील का म- कम कमळ येईल का धनुष्यबाण येईल, घड्याळ येईल?
हा. काय आता उ- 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 उद्याचं काय सांगता ते नेमकं काय येईल ते, असं उद्याचं आज सांगू शकत नाही ना.
बर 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 बर. अच्छा, उद्याचं काय सांगू शकत नाही.
हम्म.
अच्छा, मतदान करणार?
करणार ना मतदान.
मतदानाचा हक्क बजावा.
हा.
धन्यवाद. आपल्या बरोबर या ठिकाणी अं, सोमर्डे गावचे मतदार राजा आहेत. अं, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. अं, सर्वच राजकीय पक्षांनी लढाई टाकलेली आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी. अं, आमदार विजय शिवतारे, आमदार संजय, माजी आमदार संजय जगताप, तसेच अं, तुमच्या विभागाचे गंगाराम दादा जगदाळे. काय वाटतं तुम्हाला या ठिकाणी काय होऊ शकतं?
नाही, तर हे काय इलेक्शन आहे तर काय काय होऊ शकतं. आता शेवटी मतदार राजा आहे, जो तिकडे कल जाईल तिकडे जाणार आहे.
हा. नाही, पण तरी मी तुमच्या काय वाटतं तुम्हाला, ज्या शिवसेनेच्या ज्योती झेंडे आहेत, बीजेपीच्या तुमच्या जगदाळ्यांची मुलगी अं, जी आहे ती उभी आहे, तिकडे अं, राष्ट्रवादीच्या रुपाली झेंडे आहेत, काय होऊ शकतं तुम्हाला? तुम्हाला काय वाटतं तुमच्या गावचा जो विकास करणार आहे किंवा तुमच्या गावामध्ये जी विविध विकास कामं झाली कोणाच्या माध्यमातून झाली?
शेवटी बघा, सगळे जो तो येतो निवडून येतो त्याला काम करणंच आहे.
हा.
जो निवडून येतो त्याचं कामच आहे काम करणं.
अच्छा.
माझा शेवटी आता इलेक्शन आहे आणि शेवटी जनता आहे, कुणाला मतदान करणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे.
हा.
आपण जर हे स- असतो सांगणार आहे तर मग काय सांगायचं, मग कशाला मतदान झालं असतं <laughs> शेवटी आहे लोकांचं.
लोकांच्यातनं डायरेक्ट तू सरपंच, मी उपसरपंच असं.
हा, लोकांचा कल आहे, जे तिकडे निवडून देतील ते येईल निवडून.
पण तरी बी अ, जे अ, परवाशी जे अपघात झाला, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाल्यानंतर राष्ट्रवादीला त्याचा फायदा होऊ शकतो का?
हो. शेवटी बघा, जन्म ते काही होऊ शकतं.
हम्म.
इथं आपण संमिश्र वातावरण आहे, तर ती तिरंगी लढत आहे.
म्हणजे त्यामुळे संमिश्र वातावरण आहे. अच्छा. हा.
शेवटी काय होईल ते, शेवटी कसं आता बीजेपीच वारं जास्त आहे, ते हिशोबाने आता तिरंगी लढते म्हणजे काय होईल आपण काय सांगणार.
हा. दिव्या जगदाळे येतील निवडून असं वाटतंय का तुम्हाला?
असं वाटतंय निवडून येतील.
अच्छा, आणि त्यांच्याबरोबर ज्या ललिता कटके आहेत बीजेपीच्या दुसरे उमेदवार, ते येतील?
आता क्लायमेट तर तिन्ही उमेदवारांना खासच आहे, त्यातले त्यात आता बीजेपीची ताकद जरा जास्त वाटते.
हा. तुमच्या विभागामध्ये तुमच्या पंचक्रोशीमधले गंगारामदादा जगदाळे यांचं काम चांगलं आहे का?
हो, काम चांगले, पहिल्यापासूनच काम चांगलेलं आहे.
अच्छा. त्यामुळे त्यांच्या त्यांच्या कामाचा फायदा त्यांच्या मुलीला होऊ शकतो, येऊ शकतो.
मुले होऊ शकतो, होणार ना, हो येणार ना,
ओके, ओके. ललिता बी कटके बी निवडून येतील.
हो येतील, काय सांगताय, तिरंगी लढत आहे.
हो, धन्यवाद, thank you thank you.
हो.
खूप दुःख तर वाटलंच आहे. असा नेता परत ही पोकळी कधी न भरून निघणारी महाराष्ट्रासाठी, पुणे जिल्ह्यासाठी.
Okay okay. आता जे त्याच्या अगेन्स्ट आता ज्या निवडणुका होत आहेत पंचायत समिती जिल्हा परिषदच्या, सर्वच राजकीय पक्षांनी लढाई टाकली. म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी, तिरंगी लढत तुमच्या पंचायत समिती आणि दिवे घराण्यामध्ये होणार आहे. अं, काय वाटतं तुम्हाला, तुमच्या सोमर्डी गावामध्ये काय विकास कामं झाली किंवा बाकीच्या काही गोष्टी झाल्या, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
विकास कामं झालीत, भाजपने केलेत, शिवसेनेने कामं केलेली आहेत.
आपले जे गंगारामदादा जगदाळे यांची मुलगी दिव्या जगदाळे उभी आहे किंवा दुसरे जे उमेदवार आहे अं, आपले अं, ललिता कटके बीजेपीच्या पंचायत समिती निवडून येतील का?
आता शेवटी तो जनतेचा कौल आहे.
बरं. आणि ज्योती झेंडे असतील, अं, दुसरे ज्या सुप्रिया रावडे आहेत, अं, रुपाली झेंडे राष्ट्रवादीतर्फे आहे, काय म्हणजे संमिश्र कल राहील?
तुम्ही सर उमेदवार चारही शिवसेना तगडे उमेदवार आहेत, जोरात होणार.
तगडे, त्यामुळे लढाई जोरात होणार. ओके, धन्यवाद दादा, thank you.